nonveg खाताय? बनवा की अशी झटपट सुकट कांदा चटणी. ती कशी तर अशी. सुकट स्वच्छ करून एका कढईमध्ये मंद गॅसवर भाजून घ्या. त्याचा उग्र वास येणार नाही आणि सुकट कडक होईल. त्याच कढईत दोन तीन बारीक चिरलेले कांदे घ्या व त्यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून लालसर होईपर्यंत परतून घ्या. वाटलेली हिरवी मिरची व लसूण त्यामध्ये टाका व चांगली परतून घ्या. त्यानंतर हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशी मिरची पावडर टाकून एकत्र करा. भाजलेले सुकट त्यामध्ये ॲड करा. हे सर्व एकत्र करा व थोडेसे पाणी टाकून एकत्र हलवून घ्या व त्यावर पाच मिनटं झाकण ठेवून वाफ येऊ द्या. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाका व एकत्र करा. परतून घ्या आणि तयार आहे आपली सुकट कांदा चटणी. तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि चपातीसोबत खाऊ शकता.